नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजालची खास सिरीज ही सुरू आहे गोल्डी साहेब आणि त्यांच्या चित्रपटांबद्दल. ज्वेल थीफ या चित्रपटाची सिरीज सुरू आहे. तो चित्रपट कसा बनला हे मी सांगते आहे. सिक्कीमला हे पहिल्यांदा चित्रपटाचं शूटिंग जे झालं ते ज्वेल थीफचं झालं होतं आणि तिकडचा जे राजा होता त्यावेळेचा आणि जे आर्मीचे जनरल होते तर त्यांनी सुद्धा खूप सहकार्य दिलं होतं. तर तिथे जेव्हा शूटिंग झालं, मोठं शेड्यूल होतं, बरेच दिवस तिथे राहिले होते. तर त्यावेळेला सुद्धा सेटवरती संध्याकाळी पॅकअप झालं की त्या काळामध्ये ट्रंकॉल लागत असत मुंबईमध्ये, कुठे फोन करायचा तेव्हा, तर हॉटेलच्या रिसेप्शन वरती किंवा कुठे बाजूला त्या जात असत आणि ट्रंकॉल लावायला सांगत असत डॉक्टर बालीना. आणि त्या ट्रंकॉल वरती नीट ऐकू येत नसेल त्या काळामध्ये, तर मोठमोठ्याने त्या सगळं आपल्या घरातल्या गोष्टी आणि काय प्रेमाच्या गोष्टी त्या बालींची करत असत. आणि ते सगळं युनिट जे काय रूम मध्ये असेल म्हणा किंवा हॉटेलमध्ये कुठे बसलं असेल रिसेप्शन वरती किंवा काही, तर त्या सगळ्यांना ऐकू येत असे. आणि त्या सगळ्यांना असं वाटायचं की अरे बापरे, एवढे रोज काय बोलत असते डॉक्टर बालींशी, म्हणजे काय बोलायचं, बोलत होतं ते ऐकू तर येतच होतं, पण काय बोलायचं आणि एवढ्या म्हणजे सगळ्यांना ऐकू येईल एवढ्या मोठ्या पद्धतीने बोलण्यामध्ये काय अर्थ आहे. वैजयंतीमाला आणि गोल्डी यांचे संबंध किंवा देवसाहेब आणि वैजयंतीमाला यांचे संबंध कसे खराब होते ना, ह्याचं मी तुम्हाला एक चांगलं उदाहरण सांगते की ज्वेल थीफ झाला त्याच्यानंतर पुन्हा कधी गोल्डी साहेबांनी वैजयंतीमाला यांच्याबरोबर काम केलं नाही. देवसाहेबांनी दोन एक चित्रपट वैजयंतीमाला यांच्याबरोबर केले, पण मात्र ते नाखुश होते की या हिरोईनचे खूप टँट्रम्स आहेत आणि नेहमी काहीतरी विचित्र वागत असते सेटवर, आपलं सगळं चेहरा दिसावा असा कायम हट्ट असतो. त्याच्यामुळे देवसाहेबांनी सुद्धा असं खूप काही काम त्यांच्याबरोबर केलं नाही. त्याच्यानंतर अनेक वर्ष म्हणजे ज्वेल थीफ प्रदर्शित झाल्यानंतर अनेक वर्ष गेली आणि वैजयंतीमाला यांना पद्मश्री मिळाली. त्यावेळेला गोल्डी साहेब इंग्लंडला गेले होते आणि तिकडे त्यांना कळलं की वैजयंतीमाला यांना पद्मश्री मिळाली आहे. तर चला ठीक आहे, एकेकाळी आपण काम केलं, आपलं नाही पटलं, पण एका अभिनेत्रीला, इंडस्ट्रीमधल्या एका व्यक्तीला एवढा मोठा सन्मान मिळालेला आहे तर आपण त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे, असा विचार करून गोल्डी साहेबांनी एक पत्र वैजयंतीमालांना पाठवलं तिकडनं लिहून आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की आपण एकत्र काम केलं, मात्र त्यावेळेला काही आपलं ट्युनिंग जमू शकलं नाही, मात्र तुला पद्मश्री मिळाली याचा मला खूप आनंद होतो. आणि मग बाकी ते काही स्तुतीपर असं लिहिलं होतं पद्मश्री मिळाल्याबद्दल. त्याच उत्तर म्हणून वैजयंतीमालाकडून गोल्डी साहेबांना एक पत्र आलं होतं. पत्र म्हणजे फक्त त्याच्यामध्ये एकच वाक्य होतं की हू केअर्स अबाउट you असं त्याच्यामध्ये लिहिलं होतं. गोल्डी साहेबांनी मला सांगितलं होतं की मला नाही असं वाटत की वैजयंतीमालांनी स्वतः हे लिहिलं असेल, हे डॉक्टर बालीनी लिहिलं असेल त्यांच्यातर्फे. आणि देवसाहेबांना जेव्हा हे कळलं की असं उत्तर पाठवलं आहे, तर देवसाहेबांनी गोल्डी साहेबांची समजूत काढली की अरे बाबा रे बाबा, एखादा माणूस जेव्हा वाकडा असतो ना तर तो कायमच वाकडा राहतो, तर त्याच्यामुळे तू याचं वाईट वाटून घेऊ नको. तर अशा पद्धतीने वैजयंतीमाला यांच्या चांगल्या चित्रपटाच्या यादीमध्ये ज्वेल थीफचं नाव येतं किंवा यशस्वी चित्रपटांच्या यादीमध्ये ज्वेल थीफचं नाव येतं. मात्र या चित्रपटाबद्दल त्यांनी त्या फारशा कधी बोलल्या पण नाहीयेत आणि त्यांनी लिहिलं पण नाहीये त्यांच्या पुस्तकामध्ये. आणि तो सगळा एक कटू अनुभव होता देवसाहेब आणि गोल्डी साहेबांसाठी. तर या चित्रपटाच्या संगीताची जबाबदारी आपल्याला मिळावी असं संगीतकार जयदेव यांना वाटत होतं, कारण आधीच्या काळामध्ये म्हणजे स्वतंत्र संगीतकार म्हणून काम करण्यापूर्वी ते सचिन देव बर्मन यांच्याकडे असिस्टंट म्हणून काम करत असत आणि सचिनदा त्यांच्यावरती अगदी मुलासारखं प्रेम करत असत. म्हणजे जसं पंचमना ते ट्रीट करत असत मुलगा म्हणून, तसंच जयदेवना सुद्धा ट्रीट करत असत. आणि म्हणूनच हम दोनो जेव्हा बनवत असताना त्यांनी देवसाहेबांना सांगितलं होतं की या चित्रपटाच्या संगीताची जबाबदारी तुम्ही जयदेवला द्या, कारण तो खूप गुणी संगीतकार आहे आणि तो खूप चांगलं काम करेल. आणि म्हणून हम दोनोची गाणी जयदेवजींनी तयार केली होती. त्याच्यामुळे हा चित्रपट सुद्धा आपल्याला मिळावा, याचं संगीताची जबाबदारी आपल्याला मिळावी असं जयदेवना वाटत होतं. मात्र देवसाहेबांचं असं मत होतं की या चित्रपटामध्ये हा रहस्यमय चित्रपट आहे आणि या चित्रपटामध्ये जेवढा ड्रामा आहे त्याच्या कथानकामध्ये, त्याच्या संपूर्ण जॉनर याच्यामध्ये, त्याचप्रमाणे याचं संगीत सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे, कारण याच्या संगीतामध्येही वेगवेगळे जॉनर्स आहेत. म्हणजे याच्यामध्ये होटो पे ऐसी बात सारखं एक नृत्य आहे, नृत्याचं गाणं आहे, त्याच्यानंतर रुला के गया स्वप्नासारखं एक दुःखद गाणं आहे, सॅड सॉन्ग आहे, दिल पुकारे आरे आरे सारखं रोमॅन्टिक सॉन्ग आहे. तर अशा वेगवेगळ्या गाणी जी आहे किंवा तनुजा यांनी रात अकेली आहे त्यांच्यावरती जे पिक्चराईज झालेलं आहे देवसाहेब आणि तनुजा यांच्यावरती, तर त्याच अशा वेगवेगळ्या गाणी जी आहेत त्याच्यासाठी सचिन देव बर्मन हे सर्वात योग्य संगीतकार आहेत, म्हणून ज्वेल थीफच्या संगीताची जबाबदारी जी होती ती सचिन देव बर्मन यांच्यावरती सोपवली गेली. या चित्रपटाची गाणी लिहिण्यासाठी गोल्डीनी त्यांचे जे आवडते गीतकार होते शैलेंद्र, त्यांना पाचारण केलं. यापूर्वी सुद्धा शैलेंद्रजी त्यांच्यावर काम केलं होतं, गाईडसाठी केलं होतं, काला बाजारसाठी केलं होतं. त्याच्यामुळे या चित्रपटातली गाणी सुद्धा शैलेंद्रजींनी लिहावी असं गोल्डी साहेबांना वाटत होतं. आणि शैलेंद्रजी यांनी पहिलं जे गाणं लिहिलं या चित्रपटाचं ते गाणं होतं रुला के गया सपना मेरा. आता या गाण्याचे जे ओरिजिनल जे बोल लिहिले होते मुखड्याचे, त्याचे ते शैलेंद्रांनी असं लिहिले होते रुला के गया सपना तेरा. तर त्यावेळेला गोल्डी साहेबांनी त्यांना सजेस्ट केलं की शैलेंद्रजी, आपण रुला के गया सपना मेरा असं जर का गाणं म्हणजे तेराच्या ऐवजी मेरा हा शब्द टाकला तर कसं होईल की त्याच्यामध्ये दोन अर्थ निर्माण होतात की रुला के गया सपना मेरा, कारण हे जे गाणं आहे ते गाणं आपण किती दुःखी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न हिरोईन हिरोला करत असते की हिरोला कळावं की अरे आपली खरंच दुःख आहे म्हणून. आणि त्याच्यामध्ये एक मेरा या शब्दामध्ये दुसरा त्याचा अर्थ आहे, कारण तिला सुद्धा विलन ब्लॅकमेल करत असतो आणि तिला हे सगळं नाट्य करायला त्यांनी भाग पाडलेलं असतं हिरो बरोबर, म्हणून मेरा हा शब्द जास्त योग्य आहे असं गोल्डी साहेबांना वाटत होतं. तर शैलेंद्रजींना सुद्धा ते पटलं आणि मग रुला के गया सपना असं त्याचं मुखडा तयार करण्यात आला. शैलेंद्रजींनी यातलं दुसरं जे गाणं लिहिलं ते होठों पे ऐसी बात हे गाणं त्यांनी लिहिलं. आणि ते गाणं लिहित असताना असं झालं, मुखडा लिहिला या गाण्याचा, एक पहिल्या अंतराचे काही ओळी लिहिल्या त्यांनी, दोन ओळी, आणि पुढे असं झालं की सिटिंगसाठी ते येईच ना, म्हणजे सचिनदा, गोल्डी आणि शैलेंद्रजी यांच्या सिटिंग होत असत, त्याच्यावरती चर्चा होत असत आणि मग शैलेंद्रजी अनेकदा तिथेच गाणे लिहित असत किंवा दुसऱ्या दिवशी लिहून आणत असत गाणं सिच्युएशन कळल्यानंतर. तर ते सिटिंगलाच येईना, म्हणून गोल्डी साहेबांनी एक दोन वेळा त्यांना निरोप पाठवला की शैलेंद्रजी मला गाणी लवकर बनवायची आहेत, तर आम्ही चित्रपटाचं शूटिंग सुरू करत आहोत आणि जेव्हा आम्ही आता सिक्कीमला जाऊ तर तिथे सुद्धा मला काही गाणी चित्रित करायची आहेत, तर पुन्हा पुन्हा गाणी चित्रित करण्यासाठी वेगवेगळे सिक्कीमला जाण्याची गरज नाही, आम्ही जेव्हा बाकीचे सीन्स करायला जाऊ तेव्हाच तिथे गाणी हे करू, पण मोठं शेड्यूल लावू म्हणून. परंतु शैलेंद्रजी काही येईना निरोप देऊन सुद्धा, म्हणून गोल्डी साहेब एकदा त्यांच्या घरी गेले. तर त्यांनी विचारलं घरच्या म्हणजे पत्नीला शैलेंद्रजींच्या, तर त्यांनी सांगितलं की शैलेंद्रजी घरी नाहीये. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा सुद्धा असंच झालं की शैलेंद्रजी नाहीयेत असं त्यांना कळलं. जेव्हा तिसऱ्यांदा शैलेंद्रजींकडे गोल्डी साहेब गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की शैलेंद्रजी घरीच आहेत, समोर येत नाहीयेत किंवा नाही येत, आपण घरामध्ये नाही असं त्यांनी घरच्या लोकांना सांगितलेलं असावं. आणि हे कळण्याचं कारण असं होतं ना की त्या काळामध्येच चित्रपटसृष्टीमध्ये अशी कुजबुजी सुरू झाली होती त्याच्यावरनं गोल्डी साहेबांना कळलं होतं की तिसरी कसम हा जो चित्रपट शैलेंद्रजी करत होते तर तो एकतर अनेक वर्ष म्हणजे 6 वर्ष लागली तो चित्रपट पूर्ण होण्यासाठी, परंतु त्याचं म्हणजे शूटिंग लांबलं होतं आणि त्याच्यात तो ओव्हर बजेट झाला होता. त्याच्यामुळे हुंड्यांवरती या चित्रपटासाठी पैसा घेऊन मग शूटिंग केलं जात होतं. तर ते कर्ज खूप शैलेंद्रजींवरती झालं होतं आणि ज्यांच्याकडनं पैसे घेतले होते ती लोक त्यांनी तगादा लावला होता की आमचे पैसे परत द्या, आता खूप वेळ झाला वगैरे. आणि शूटिंग सुद्धा म्हणजे चित्रपट सुद्धा पूर्ण होत नव्हता अनेक अडचणींमुळे, अनेक समस्यांमुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चित्रपट निर्मिती करत आहे शैलेंद्रजी, त्याच्यामुळे त्याच्या शूटिंगमध्ये ते व्यस्त असत. बाहेरगावी जे शूटिंग झालं होतं तिसरी कसमचं, तर त्यामध्ये तिथे ते गेले असल्यामुळे त्यांनी गीतकार म्हणून जे बाहेर ते काम करत असत सातत्याने ते सुद्धा कमी केलं होतं. त्याच्यामुळे गीतकार म्हणून त्यांना जी काही आवक होत होती तर ती सुद्धा कमी झाली होती आणि कर्जाचा बोजा वाढत होता. त्याच्यामुळे असं झालं होतं की त्यांचं मद्यप्राशन खूप वाढलं होतं. ते फ्रस्ट्रेशन सगळं आलं होतं, कर्ज द्यायचंय लोकांना, पैशांचं काय सगळ्यांनी सगळी सोंग करतायत तर पैशांचं सोंग करता येत नाही. त्या पैसे द्यायचे आहेत, लोक दारामध्ये उभी राहत आहेत आपले की आम्हाला पैसे द्या. तर त्याच्यामुळे शैलेंद्रजींनी स्वतःला जवळजवळ घरामध्ये कोंडून घेतलं होतं. इतके ते फ्रस्ट्रेट झाले होते की कोणाला भेटू इच्छित नव्हते. तर त्याच्यामुळे जेव्हा तिसऱ्यांदा गोल्डी साहेब त्यांच्या घरी गेले आणि कळलं की शैलेंद्रजी घरात असून सुद्धा नाही आहेत असं सांगतायत, तेव्हा त्यांनी एक चिठ्ठी शैलेंद्रजींना लिहिली.
आता तिसऱ्यांदा गोल्डी साहेब जेव्हा शैलेंद्र यांच्याकडे गेले तेव्हा काय घडलं हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.